श्रावण स्पेशल रेसिपी चालू आहे. तर बघा, चातुर्मास चालू आहे आणि चातुर्मासामध्ये अनेक पूजा व्रत वैकल्य केली जातात. तर त्यासाठी सात्विक अशी कांदा लसूण विरहितची आजची ही नैवेद्य थाळी मी तुम्हाला दाखवते.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, खूप कमी वेळामध्ये सगळ्या वस्तू दाखवणार आहेत. सुरुवातीला आपल्याला वरण आणि भाताचा कुकर लावून घ्यायचा आहे. तर डाळ जी मी घेत असते ती मुगाची आणि तुरीची डाळ मिक्स घेत असते आणि साधारण एक वाटी पाऊण वाटी तूर डाळ आणि 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. 4 माणसांसाठीची ही रेसिपी आहे. तर 4 बटाटे पण घ्यायचे आहेत, कारण बटाट्याची सुकी भाजी करणार आहे. 2 भाज्या, वरण भात, एक गोडाचा पदार्थ, भजीचा प्रकार, अशा पद्धतीची ही थाळी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. डाळीमध्ये मीठ, हळद आणि जिरं टाकून घेतले. तांदूळामध्ये पण <coughs> मीठ टाकून घेतलं आहे. कुकर लावून घेतलं आहे बटाटे ठेवून त्याच्यावर. आता बघा, मी कढई ठेवून ना शेंगदाणे भाजून घेतलेत, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जिरं घेतलं आहे. तर आता आपल्याला ना पातळ भाजी जी करायची ती पालकची भाजी करायची आहे. त्यासाठी एक पालकाची जुडी घेतली आहे पूर्ण स्वच्छ धुवून मग त्यानंतर चिरून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला पालकाला फोडणी करायची आहे. कुकरला वगैरे मी पालकाची भाजी लावत नाही, डायरेक्ट आपल्याला फोडणी करायची आहे. तर मग शेंगदाणे भाजून घेतले, त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. साधारण 2 ते 2.5 पळी तेल टाकलेलं आहे. जिरं टाकून घ्यायचं आहे, हिंग टाकायचं आहे. आपल्याला याच्यात लसणाचा वापर नाही, त्याच्यामुळं फोडणी अगदी खमंग बसल्या पाहिजेत. हिंग टाकायचं आणि अगदी थोडीशी चिमूटभर इतकीच हळद पावडर टाकायची आहे. भाजीचा कलर हिरवागार राहण्यासाठी आपल्याला हळदीचा वापर करायचा आहे. तर बघा, स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली अशी पालक टाकायची आहे. तर थोडेसे शेंगदाणे मी भिजवले होते आणि मुगाची डाळ आहे ती घरची आणि विकतची मिक्स आहे, त्याच्यामुळे ती तुम्हाला 2 प्रकारची दिसते. म्हणजे गावावरून येते मला, तर ती मिक्स आहे, त्याच्यामुळे ती 2 प्रकारची दिसते. तर ती डाळ आणि शेंगदाणे पण जे आहे ते आपल्याला पालकासोबतच शिजवून घ्यायचे आहेत. आता बरीचशी लोकं कुकरला ह्या भाज्या शिजवून घेतात, पण त्यामुळे काय होतं, भाजी पूर्ण अशी पिवळी पडली जाते आणि अजिबात गरज लागत नाही पालकाच्या भाजीला कुकरला वगैरे लावायची. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. 5 ते 10 मिनिटांमध्ये भाजी ही शिजून पूर्ण तयार होते. तर बघा, व्यवस्थित मी असं हलवून घेतलं आहे, भाजीला पाणी सुटलं आहे, झाकण ठेवून दिलेलं आहे जरा वेळ, एक 5 मिनिट. तोपर्यंत आपल्याला जे शेंगदाणे हिरवी मिरचीचं वाटण आहे, जिऱ्याचं, ते वाटण करून घ्यायचं आहे. पाहू शकता, झाकण काढल्यानंतर भाजी आपली शिजली गेलेली आहे. व्यवस्थित अशी चमचा किंवा उलटण्याच्या साहाय्याने ती एकजीव करून घ्यायची आहे. आणि बेसन पीठ टाकायचे साधारण 1 चमचाभर फक्त, खूप जास्त पण नाही, कारण खूप जास्त घट्ट करायची नाही आहे.
आता 4 ते 5 माणसांसाठीच आपण हा स्वयंपाक बनवतोय, तर ज्यावेळेस जास्त प्रकार असतात त्यावेळेस भाज्यांची क्वांटिटी खूप जास्त लागत नाही. आता मी तुम्हाला दाखवली एक जुडीची भाजी, ही अगदी योग्य प्रमाणात झालेली. तर बघा मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं त्याच्यात पाणी टाकलं आणि जितकं आपल्याला गरजेनुसार लागेल तितकी घट्ट पातळ थोडंसं बघून पाणी टाकायचं आहे. अगदी खूप जास्त पाणी टाकलं तर मग ते आटवावी लागणार आणि मग भाजीचा पूर्ण कलर बिघडून जातो. तर बघा अशा पद्धतीने गरजेनुसार मी पाणी टाकलं, साधारण अर्धा ग्लास. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. भाजीला व्यवस्थित अशी एक उकळी येऊन द्यायची आहे, कारण आपण त्यात बेसन पीठ पण टाकलेलं आहे, त्याचं पण उग्र वास असा आलेला नाही पाहिजे, व्यवस्थित अशी शिजली गेली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्या भाजीला व्यवस्थित उकळी आली आहे आणि भाजी शिजली गेली. आता कोणत्याही पालेभाजी शिजून झाल्यानंतर तिच्यावर कच्च्या तेलाची धार टाकायची आणि गॅस बंद करायचं, जेणेकरून तिचा कलर चेंज होणार नाही. तर बघा आता आपल्याला बटाट्याची भाजी दाखवायची. जे आपल्या घरात अवेलेबल सामान असतं त्याच्यामध्ये आपल्याला ही सात्विक कांदा लसूण विरहित थाळी करायची. 4 बटाटे मी घेतले होते 4 ते 5 माणसांच्या प्रमाणासाठी. तर साधारण 1.5 पळी तेल टाकले, मोहरी जिरी व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. हिंग टाकून घ्यायचं आहे पाव चमचा. आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ती मी वाटण वगैरे केलेलं नाही, उभ्या चिरून टाकलेल्या आहेत अशा. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी खमंग फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. हळद टाकायची. बघा फोडणी व्यवस्थित परतून झाली. हळद टाकून आपण एकदम कमी गॅस केलेला आहे, कारण फोडणी खूप तडतडली होती म्हणून. हळद टाकून घ्यायची व्यवस्थित. 4 जे बटाटे उकडलेले ते मी साल काढून चिरून ठेवले होते, तर ते टाकून मीठ टाकले आणि साधारण चवीनुसार पाव ते अर्धा चमचा मीठ टाकायचे, अंदाजानुसार टाकायचे मीठ तुमच्या. व्यवस्थित भाजी सगळी हलवून घ्यायची. फक्त एक 4 ते 5 मिनिट तिला वाफ येऊन द्यायची, कारण बटाटे आपले उकडलेले आहेत, त्याला खूप जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि सात्विक पद्धतीची अशी बटाट्याची भाजी तयार आहे. तर काय होतं, श्रावणामध्ये व्रत वैकल्य असतात, त्यासाठी कांदा लसूण विरहित जेवण केलं जातं. तर त्यासाठी अशा पद्धतीची आपण थाळी करू शकतो आणि खूप छान असं जेवण झालं होतं, सगळ्यांना आवडलं अगदी. तर बघा आपण कुकर जो लावला होता त्यातले मी बटाटे काढून घेतले सुरुवातीला. आता वरण भातही दाखवला तुम्हाला, भात व्यवस्थित शिजला गेला आहे आणि वरण सगळं घोटून घेतलं. आता थोडंसं वरण माझ्याकडून जास्त झालं आहे, जेणेकरून मला इतकं लागणार नाही आहे, तर मी जितकं गरजेचं आहे तितकंच टाकणार आहे. तर फोडणी द्यायची, मोहरी जिरी कढीपत्ता हिरवी मिरची टाकायची आणि व्यवस्थित अशी फोडणी तडतडून द्यायची. बघा हिंग टाकलेला आहे.
आणि डाळीमध्ये आपण शिजताना मीठ हळद टाकलेली होती, त्याच्यामुळे आता वेगळी अशी हळद वगैरे ॲड करायची नाही आहे. पाणी गरजेनुसार आपल्याला किती डाळ करायची म्हणजे वरण करायचं आहे त्या पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं गरजेनुसार, कारण याच्यामध्ये मुगाची डाळ आहे तर खूप जास्त जर तुम्ही घट्ट ठेवली तर ते अजून घट्ट होणार थंड झाल्यानंतर. तर बघा फक्त एक 5 मिनिट उकळी येऊन द्यायची, कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली ही डाळ पण आपली तयार आहे. तुपाची धार घेऊन वरण भातासोबत ही खायला घ्यायची. तर आता भजी करणार आहे मी, तर भजी घोसाळ्याची भजी करायची. एक घोसाळं घेतलं आहे. तर आता बघा भजी खूप घोसाळं कापताना काय करायचं आहे, अशा पद्धतीचं क्रॉस कापायचं आहे, कारण जर तुम्ही सरळ कापायला गेले ना तर ते भजी खूप अशी लहान लहान होणार, जे व्यवस्थित आपल्याला टाकताही येत नाही आणि दिसतानाही व्यवस्थित अशी दिसत नाही. तर त्यासाठी अशा पद्धतीने मी दाखवलं तसं क्रॉसमध्ये कापून घ्यायचं आणि पाहू शकता त्याची काप किती भज्यांची व्यवस्थित घोसाळ्याचे झालेले आहेत. अशा पद्धतीने एक पूर्ण घोसाळं मी चिरून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून नंतर चांगल्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचं. आता 4 ते 5 चमचे साधारण बेसन पीठ घ्यायचे, म्हणजे बरोबर 1 वाटीचा अंदाज आहे बेसन पिठाचा. एवढ्या एका घोसाळ्यासाठी हे पीठ अगदी परफेक्ट झालेलं होतं. तर मीठ टाकायचं आहे चवीनुसार, हिंग टाकायचं आहे, हळद पावडर टाकायची आहे, मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, मी साधारण पाऊण चमचा टाकला आहे आणि ओवा टाकून घ्यायचा आहे. धना जिरा पावडर जी माझ्याकडे तयार केलेलीच असते ती पण टाकली आहे आणि पाणी टाकून व्यवस्थित असं एकजीव मिश्रण करायचं आहे. तर पाहू शकता व्यवस्थित असं पाणी टाकून मी ॲड करते आहे पीठ व्यवस्थित असं एक संत झालं पाहिजे. याच्यामध्ये सोडा टाकायचा नाही आहे, सोडा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, काय हरकत नाही आहे त्याला. मी नाही टाकत सहसा सोडा, त्याच्यामुळे मी नाही टाकला. कोथिंबीर आता टाकून घ्यायची आहे आणि खूप छान अशी सात्विक थाळी दाखवली आहे. तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आता ही सात्विक थाळी मी माझे आई वडील आले होते खास त्यांच्यासाठी या सात्विक थाळीचा बेत केला होता. आणि श्रावण मास चालू आहे तर नैवेद्य थाळी तुम्हालाही दाखवता येईल.
त्या अनुषंगाने मी त्या दिवशी हा सात्विक थाळीचा बेत केला होता. तर बघा पीठही मळून घेतलं आहे. साधारण एका माणसाला एक वाटी अशा मी 4 वाट्या पीठ घेतलं होतं आणि पीठ मळून घेतलं आहे. आता बघा आपण पीठ थोडंसं एक 10 एक 15 मिनटं भिजून द्यायचं. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल टाकून आपलं जे बेसन पीठ आहे ते पण व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. तर आपण घोसाळ्याची भजी त्याच्यामध्ये सोडून घेऊ, कारण खूप जास्त पीठ भिजलं तर पातळ वरचं आवरण होईल आणि मग ते घोसाळ्याला लागलं जात नाही. तर बघा अशा पद्धतीने भजी टाकून घेतलेत. खूप कढईमध्ये तेल जास्त टाकलं नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं तळायला प्रॉब्लेम येतो आहे. अगदी मोकळ्या अशा तळल्या नाही गेल्या भजी. पण काय होतं, खूप जास्त तेल टाकलं तर मग आपल्याला फ्राय केलेलं तेलच सगळं भाज्यांना वापरायला लागतं, उरलेलं एवढं आपण टाकून देऊ शकत नाही, म्हणून मी टाकताना कमी तेल टाकलं आहे. तर बघा भजी पण व्यवस्थित असे फुगले गेलेले आहेत. अशा पद्धतीने भजी काढून घेतल्या. आणि आता नैवेद्य थाळी आहे, आपल्याला व्रतवैकल्यासाठी व्रताची सांगता करायची असेल त्यासाठीची ही मी थाळी दाखवली आहे. तर नैवेद्याप्रमाणेच छोटेसे असे फुलके करून घेणार आहे, साधारण 2 ते 3 करून घेते आणि थाळी तुम्हाला दाखवून देते. तर बघा आपण जसं चपातीसाठी जसं उंडा करतो त्याच पद्धतीने मी केलेला आहे, फक्त लहान आकाराचा आहे. व्यवस्थित अशी चपाती फुगली जावी किंवा आपला फुलका फुगला जावा. अगदी नाही पण तेल टाकलं तरी हे फुलके फुगले जातात, थोडेसे जाडसर लाटायचे असतात. तर मी एवढे जाड असे ठेवले नाही आहे, पातळ लाटलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघा नॉनस्टिकचं पॅन ठेवलेलं आहे, याच्यामध्ये व्यवस्थित अशा चपात्या खूप छान म्हणजे फुलके करायचे ठरले तर याच्यामध्ये खूप छान ते असे भाजले जातात एकसारखे सगळीकडून, म्हणून मी नॉनस्टिकचंच पॅन ठेवलेलं आहे, जे आहे पॅन माझ्याकडे ते. तर बघा व्यवस्थित असं शेकत आलं की तूप सोडायचं आहे त्याच्यावर आणि काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे फुलकेही तयार झालेत, पाहू शकता व्यवस्थित असं फुगून येतोय फुलका वर, गॅसवर भाजण्याची पण गरज लागत नाहीये. तूप लावून घ्यायचं आहे आणि आता ही नैवेद्य थाळी मी वाढवून घेते.
केळीच्या पानामध्ये व्यवस्थित अशी सर्व करून घ्यायची आपल्याला. तर मीठ ठेवायचे सुरुवातीला, कोणत्याही नैवेद्याच्या थाळीमध्ये वाढताना अशा पद्धतीने ठेवायचं आहे. मीठ, लिंबू आणि लोणचं ठेवायचं आहे. तर बघा आता खिरीची रेसिपी मी कालच पोस्ट केलेली आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये शेवयाच्या खिरीची रेसिपी तुम्हाला अजिबात दाखवलेली नाही आहे. तर वरण घेतलेलं आहे वाटी भरून, तूप टाकून घेतलं आहे त्याच्यावर. पालकची भाजी आपली पाहू शकता, कलर तुम्हाला बोलल्याप्रमाणे हिरवागार कलर तिचा तसाच राहिलेला आहे. भाताची बूट ठेवून घ्यायची आणि त्याच्यावर वरण टाकायचं आहे नैवेद्यासाठी, जसं आपण टाकतो त्याच पद्धतीने. बटाट्याची सुकी भाजी तयार झाली आणि छोटेसे असे फुलके तयार झालेत. तर भजी ठेवायच्या राहिल्या होत्या घोसाळ्याच्या, त्या भजी ठेवून घेतल्यात. आणि माझी ही सात्विक कांदा लसूण विरहित नैवेद्य थाळी श्रावण स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.